News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
दिवंगत नेते अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार सायंकाळी राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. शपथविधीसाठी लोकभवनामध्ये दरबार हॉलमध्ये दुपारपासूनच तयारीला वेग आलाय. दरबार हॉलमध्ये शपथविधीच्या अनुषंगानं तयारी सुरू झाली आहे. राज्यपाल आचार्य देवव्रत संध्याकाळी 4 वाजेच्या सुमारास मुंबईत दाखल होणार आहेत. मर्यादित लोकांना शपथविधीसाठी उपस्थित राहण्याची परवानगी देण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. संध्याकाळी 5 ते 5:30 वाजता शपथविधी होणार आहे. मात्र या पदासोबतच सुनेत्रा पवारांकडे आणखी एक जबाबदारी सोपवण्यात येणार असून अजित पवारांच्या पक्षाचे दोन वरिष्ठ नेते प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांनी शरद पवारांची कोंडी करण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतल्याचं वृत्त आहे. शरद पवारांची नाराजी, त्यांच्याकडून विलिनीकरणाचा रेटा, शपथविधी कल्पना नसल्याचा पवारांचा मुद्दा, पवारांच्या डावपेची राजकारणाचा अंदाज बांधून प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणखी सावध झाले. त्यातूनच उपमुख्यमंत्री पदापाठोपाठ सुनेत्रा पवार यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार राष्ट्रीय अध्यक्षपद सोपवले जाणार आहे. पक्षाचे अध्यक्षपद आणि उपमुख्यमंत्रीपद हे अजित पवारांकडेच होते. याच धोरणानुसार सुनेत्रा पवारांकडे ही पदं ठेवली जाणार आहेत. याचा परिणाम पक्षावर पवारांचा वरचष्मा असेल आणि शरद पवारांची कोंडी होईल असा पटेल तटकरेंचा डाव आहे. दुसरीकडे पटेलांकडे अध्यक्षपद गेल्यास हे भाजपचं राजकारण मांडलं तर तटकरे अध्यक्ष झाल्यास पक्षातील नेते नाराज होऊ शकतात. यावरच रामबाण उपाय म्हणून सुनेत्रा पवार याच उपमुख्यमंत्री आणि पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष असतील. यावरही पक्षातील नेत्यांच्या बैठकीत चर्चा सुरू झाली आहे. आज सायंकाळी 11:30च्या सुमारास सुनील तटकरे प्रफुल्ल पटेलांच्या मुंबईतील घरी पोहोचले. या ठिकाणी दोन्हीही नेत्यांनी फोनवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांशी चर्चा केल्याचं सांगितलं जातं. त्यानंतर हे दोन्ही नेते देवगिरी बंगल्यावर दाखल झाले असून बातमी लिहितानाच्या वेळी एक तासाहून अधिक काळापासून ते सुनेत्रा पवारांशी चर्चा करत असल्याची माहिती आहे. या दोन नेत्यांबरोबरच छगन भुजबळ, धनंजय मुंडे आणि हसन मुश्रीफ हे सुद्धा देवगिरीवर पोहोचले आहेत. सुनेत्रा पवार अजित पवारांच्या अस्थि विसर्जनानंतर शुक्रवारी रात्रीच बारामतीमधून मुंबईला रवाना झाल्या आणि रात्रभर प्रवास करून पहाटे 5 वाजता मुंबईमधील पवार कुटुंबांच्या देवगिरी या निवासस्थानी पोहोचल्या. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील प्रमुख नेत्यांचा देवगिरीवरील बैठकीत निर्णय घेताना दोन्ही राष्ट्रवादींच्या विलिनीकरणाला पूर्णविराम दिला आहे. सुनेत्रा पवारांचाही नेत्यांच्या या निर्णयाला होकार आहे. सुनेत्रा पवारांच्या नेतृत्वाखाली हा राष्ट्रवादीचा पहिला मोठा निर्णय ठरलाय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते सुनील तटकरे, छगन भुजबळ यांचा राष्ट्रवादी दोन्हीही पक्ष विलिनीकरणासंदर्भात युटर्न घेतला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटातील एक गट फुटून जाऊ नये म्हणून तत्काळ शपथविधीचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.